शीला शंकर वाईकर, राहणार वडगाव, पेठ वडगाव, चौगले नगर. झाले एवढं. मांडव घाला तुम्ही, मांडव घाला तुम्ही, जोत सोडून हात भर, जोत सोडून हात भर. नवरी बाळाचं लई गोत, नवरी बाळाचं लई गोत. मांडव घाला तुम्ही, मांडव घाला तुम्ही, जाई सोडून निच्चळ चापायाचा, निच्चळ चापायाचा, चंदा नवऱ्याच्या बापाचा, चंदा नवरीच्या बापाचा. मांडव घाला तुम्ही, मांडव घाला तुम्ही, निच्चळ घाला जाईचा, निच्चळ घाला जाईचा, चंदा नवरीच्या आईचा, चंदा नवरीच्या आईचा. मांडव घाला तुम्ही, मांडव घाला तुम्ही, घाला झेंडवाचा, चंदा नवऱ्याच्या मांडव घाला तुम्ही, निश्चळ झेंडवाचा, चंदा नवरीच्या बांधवाचा, चंदा नवरीच्या बांधवाचा. मांडव घाला तुम्ही, मांडव घाला तुम्ही, निश्चळ आईन्याचा, निश्चळ आईन्याचा, चंदा नवरीच्या बहिणाचा, चंदा नवरीच्या बहिणीचा. च्या दारी, मांडवाच्या दारी, कोणा ना कोण हायचं वाळवण, हळदीबाईचं वाळवण, चंदा नवरीच्या आई, चंदा नवरीचं केळवण, चंदा नवरीच्या केळवण. मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी, कोणा गेली हवशी, कोणा गेली हवशी, नवरी बाळाची मावशी, नवरी बाळाची मावशी. मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी, कोणा गेली गवळण, कोणा गेली गवळण, चंदा नवरीची मावळण, चंदा नवरीची मावळण. मांडव घाला तुम्ही, मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी, कोणी मांडील पाट, कोणी मांडील पाट, नवरीच्या कुरुलीचा थाट, नवरीच्या कुरुलीचं थाट. मांडव घाल मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी, लाविले केळीचं खांब, लाविलं केळीचं खांब, नवरीच्या मावळणीचा, नवरीच्या मावळणीचा, आई पाट राखणीचा मान, आई पाट राखणीचा मान.
मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी, कुणी ठेविल पान, कुणी ठेविल पान. नवरीच्या चुलतीचा, नवरीच्या चुलतीचा, दार घालायचा मान, दार घालायचा मान. मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी, कोण नाचती तुर, मांडवाच्या दारी वाजती तुतारी, मांडवाच्या दारी वाजती तुतारी. आजी चिरासाठी नाचत होती म्हातारी. आजी चिरासाठी नाचत होती म्हातारी. मांडवाच्या दारी वरमाई झाली काळी मोरी, वरमाई झाली काळी मोरी. शिंग वाजत शिववरी, शिंग वाजत शिववरी. आणि काय, मांडवाच्या दारी, मांडवाच्या दारी, कुणी टाकिली हळदीची गाठ, कुणी टाकिली हळदीची गाठ. नवरीच्या अक्षिदाची झाली. नाही, चुकलं चुकलं. दारी, मांडवाच्या दारी, सवाशिनी झाल्या गोळा, सवाशिनी झाल्या गोळा. भटजीला.